नमस्कार मंडळी, मी प्रिया. आज आपण बनवणार आहोत दिवाळी विशेष असे बुंदीचे मोतीचूर लाडू कसे बनवायचे. आज हे मी या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या ट्रिकनी समजून सांगितलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आज मी आपल्याला एकदम सोपी पद्धत मोतीचूर लाडवाची सांगणार आहे. त्याचबरोबर मोतीचूर लाडूचे जे असे मोती कसे छान असे टपोरे पाडायचे याची खूप सोपी आणि खूप सुंदर अशी मी ट्रिक सांगितलेली आहे. चला तर मग आजच्या आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका बाउलमध्ये आपण एक वाटी बेसन घेणार आहोत. इथे मी जे प्रमाण सांगितलेले आहे तेच तुम्ही वापरले तर तुमचे लाडू अजिबात चुकणार नाहीत. इथे मी एक वाटी बेसन वापरलेलं आहे. बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून याचे पिठाची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी पाणी घेणार आहे. शेवटी मला किती पाणी लागले हे मी आपल्याला सांगेनच. सुरुवातीला थोडे थोडे पाणी वापरायचे, एकदम पाणी ओतायचे नाही, नाहीतरी पीठ सैलसर होण्याची शक्यता असते. आता पिठामध्ये अजिबात गुठळ्या न होता आपल्याला थोडे थोडे पाणी वापरून व्यवस्थित याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मला एक एकदम पाणी अजिबात ओतायचे नाही, नाहीतरी खूप सैलसर असे पीठ तयार होते. आता पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त सैलसर नाही बनवायची, त्याचबरोबर जास्त घट्टही नाही बनवायची. इथे मी व्हिडिओत दाखवते या पद्धतीने आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एकूण मला पाऊण वाटी इथे पाणी लागलेलं आहे. हे बघा, चमच्याच्या बॅक साईडला व्यवस्थित असे कोटिंग येईल, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता मी जी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ती या पद्धतीने एक ग्लास घ्यायचं, जी आपण केकची पायपिंग बॅग असते ती इथे वापरायची आहे. मी सांगेन कोणतीही जी बॅग दाखवतात व्हिडिओमध्ये तशी न वापरता या पद्धतीने तुम्ही पायपिंग बॅग वापरा केकची. या याने खूप सुंदर असे टपोरेदार मणी पडतात पिठाचे. आता याचा जो पुढचा भाग आहे तो एकदम स्मॉल असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, खूप स्मॉल म्हणजे खूप छोटे असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता या ग्लासमध्ये आपल्याला ही पिशवी पसरून घ्यायची आहे व यामध्ये आपल्याला पीठ ते ओतून घ्यायचं आहे. कोणतीही दुधाची पिशवी वगैरे वापरली ना ते व्यवस्थित पडत नाही. या पद्धतीनेच तुम्ही केलात की तुमचे व्यवस्थित असे मोतीचूर लाडू तयार होतात. आता हे सग निम्मे पीठ आपल्याला सुरुवातीला या पायपिंग बॅगमध्ये ओतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ओतताना आपण थोडंसं पीठ भिजत ठेवलं होतं, त्यामुळे पुन्हा ओतताना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित अशी बुंदी पडते. आता आपण निम्मे पीठ सुरुवातीला ओतून घेणार आहोत. काय होतं, एकदम पीठ जर तुम्ही ओतलं तर ते बाहेरून बा जी पायपिंग बॅग आहे तिथून बाहेर येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर व्यवस्थित असं आपले बुंदी पडतही नाही, त्यामुळे दोन भागामध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असे यामधली सगळी हवा आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे व व्यवस्थित त्याला पाठीमागे जर तुम्हाला पायपिंग बॅगची किंवा केकची प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही त्याला पाठीमागे गाठही मारून घेऊ शकता. मला केकची प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी त्याला पाठीमागे गाठ मारत नाही आहे. तुम्हाला जर नसेल तर तुम्ही अवश्य पाठीमागे व्यवस्थित अशी त्याला गाठ मारून घ्या. आता आपल्याला तेलामध्ये ही बुंदी सोडून घ्यायची आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त अशी टपोरेदार ही बुंदी पडते. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अतिशय थंड ठेवायचं नाही किंवा अतिशय गरमही ठेवायचं नाही की बुंदी पडल्यावर ती करपेल. मध्यम आचेवर आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. हे बघा मी व्यवस्थित अशी प्रेस करून घेते, ते ऑटोमॅटिकली त्याचे व्यवस्थित असे छोटे छोटे दाणे पडतात. ही खूप सोपी ट्रिक आहे, जे नवशिके असतील माझ्या मैत्रिणी त्यांच्यासाठी ही खूप छान अशी ट्रिक आहे. या पद्धतीने तुम्ही बुंदी पाडून घेऊ शकता. एकदम छान असे टपोरेदार ह्या बुंदी पडते, खूप सुंदर अशी टपोरीदार बुंदी पडते, त्याचबरोबर एकसारखी पडते. मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, यामध्ये आरामशीर आपले वीस लाडू तयार होतात. मध्यम आकाराचे लाडू बांधले की वीस आरामात तयार होतात. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ही कमेंट जर तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल प्लीज चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब बटनही प्रेस करा. हे बघा मस्त असे आपल्या टपोऱ्या बुंद्या पडत आहेत. ही जोपर्यंत पाडायचे जोपर्यंत आपली त जे तेलाचा कवर आहे वरचा तो व्यवस्थित असा बुंदीने कवर होत नाही तोपर्यंत आपल्याला ही बुंदी पाडून घ्यायची आहे. अजिबात जोरात प्रेस करायचं नाही, अलगद असं आपल्याला प्रेस करून ही बुंदी पाडून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मी अजी एकदम स्लो ठेवलेली आहे, अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर ह्या सर्व बुंद्या करपल्या जातील. हे बघा मस्त अशी आपली बुंदी पडलेली आहे, किती व्यवस्थित आणि मस्त अशी जसे आचारी पडतात त्या पद्धतीने ही बुंदी पडलेली आहे. अजिबात आपल्याला त्रास न होता ही बुंदी पडते, त्यामुळे या दिवाळीला या पद्धतीने मोतीचूरचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. हे बघा मस्त अशी आपली बुंदी पडलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. गॅ आपल्याला ही बुंदी कधी काढून घ्यायची, जेव्हा त्यामध्ये जी फस फस अशी जी बुडबुडे येतात ते यायचे थांबले व बुंदी शांत झाली की आपल्याला ही बुंदी तेलामधून बाहेर काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी पुन्हा एकदा सर्व जे आपले पीठ आहे याची बुंदी पाडून घेते. हे बघा मस्त अशी आपली बुंदी पाडून झालेली आहे. सर्व बुंदी एकसारखी पडते व अजिबात कोणतीही कटकट झंझट न होता या पद्धतीने आपली बुंदी पडली जाते. हे बघा किती मस्त अशी हल हलवाईसारखी आपली ही मोतीचूरची बुंदी पडलेली आहे. याच पद्धतीने मी सगळी बुंदी आता पाडून घेते. कलर पण बघा किती सुरेख आलेला आहे, एक संद असा.
आता आपण याचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी थ्री फोर्थ कप साखर घेतलेली आहे. एक वाटी बेसन होतं तर थ्री फोर्थ कप साखर घेतले. किंचित असा कलर घेतलेला आहे. आता या कलरमध्ये किंचित असं पाणी घालायचं जेणेकरून व्यवस्थित पाकामध्ये हा कलर मिक्स होतो. जर तुम्ही डायरेक्ट घातलं तर त्याच्या गुठळ्या होतात व व्यवस्थित असा कलर मिक्स होत नाही. आता आपण पाकासाठी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साखर ओतून घ्यायची. साखर व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायची आहे. आता यामध्ये जो आपला कलर आहे तो यामध्ये घालायचा. त्याचबरोबर आता इथे मी पाणी अर्धा वाटी वापरलेला आहे. हे योग्य प्रमाण आहे, याच पद्धतीने तुम्ही वापरा, तुमचा पाक अजिबात चुकणार नाही. आता आपण इथे कोणताही पाक करणार नाही आहोत. इथेही खूप छान अशी ट्रिक मी तुम्हाला सांगते. आपल्याला फक्त साखर वितळून घ्यायची आहे व एक पाकाला आपल्या उकळी काढून घ्यायची आहे. अजिबात त्याचा एक तारी पाक करायचा नाही, फक्त साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची व पाकाला एक उकळी काढून घ्यायची. आता या स्टेजला आपण जी बुं-, बुंदी पाडलेली आहे ती सर्व बुंदी या पाकामध्ये आपल्याला घालायची आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. यामध्ये आपण ही जी बुंदी पाडलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. तुम्हाला वाटत असेल की तुमचा पाक पुढे जाईल तर त्यावेळी तुम्ही इथे गॅसची फ्लेम बंदही करू शकता. परत तुम्हाला गॅसची फ्लेम चालू करायची आहे व आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्णपणे जोपर्यंत आपली जी बुंदी आहे ते व्यवस्थित असे पाक शोषून घेत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित हलवत गॅसवर परतून घ्यायचं आहे. जेव्हा ते व्यवस्थित सगळा पाक शोषून घेतील तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. एक ते दोन मिनिटातच व्यवस्थित असे ते व्यवस्थित सगळं बुंदी आहे त्याने पाक शोषून घेतलेला आहे. हे बघा, व्यवस्थित ती एका ठिकाणी गोळाही झालेली आहे व मऊसुथी पडलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला थोडेसे मगजबी यामध्ये ॲड करायचे आहेत किंवा ड्रायफ्रूट ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. मगजबी, अ, मोतीचूर लाडूला खूप सुंदर लागतात त्याचे कॉम्बिनेशन. आता व्यवस्थित आता आपण हे मिक्स करून घ्यायचं व याच्यावर एखादी प्लेट ठेवून आपण याला दहा मिनिटं व्यवस्थित मुरून द्यायचं आहे. म्हणजे पाक व्यवस्थित शोषला जातो व आपली बुंदी व्यवस्थित अशी मऊ होते. याच्यावर झाकण ठेवायचं. लक्षात ठेवा, मी गॅस बंद केलेला आहे. आता एक दहा मिनिटं व्यवस्थित आपल्याला त्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही, फक्त त्याला कोमट आपल्या हाताने लाडू वळता येतील इतपत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असे आपली बुंदी आहे ती फुलली आहे, मस्त अशी मऊसर झालेली आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया, पण त्याआधी काय करायचं, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
त्याचबरोबर आपल्याला चवीसाठी यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा न घातली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जायफळ पूडही घातली तरीही चालेल. किंचित अशी वेलची पूड घातली. त्याचबरोबर थोडंसं मी यावर तूप घातलेलं आहे. थोडासा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तिथं एक चमच्याभर तूप घालायचं, त्यामुळे मोतीचूर लाडूला तुपाचा वास येतो. कारण की आपण जर तुपामध्ये तळलं तर एवढं तूप वाया जातं, त्यासाठी मी तेलात तळून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं तूप घातलं की त्याला खूप छान असा स्वाद येतो. या पद्धतीने आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. किती मऊसूत आपली बुंदी तयार झालेली आहे. एकदम पटकन आपले लाडू वळून झालेले आहेत. मस्त अशी आपली ही दिवाळीत ज्यांना सगळ्यात अवघड असा पदार्थ वाटतो त्याची सुरुवात मी आज दिवाळी फराळाला केलेली आहे. मस्त असे आपले हे मोतीचूर लाडू तयार झालेले आहेत. एकसारखी बुंदी झालेली आहे, हलवाईसारखे दिसत आहेत, चवीलाही खूप उत्कृष्ट होतात. हे प्रमाण योग्य आहे. जे प्रमाण बेसनचे, साखरचे व पाण्याचे मी सांगितलेले आहे ते तुम्ही वापरा. याचे सर्व डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील. त्यामुळे आजची रेसिपी आवडली असेल प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात भेट विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.